कुठं बांधायच्यात? इथं का?
चालू आहे तीन लगेच.
करणे अनुज म्हणायलाय वासरू दात खायले है ना. ते कस काय रे आपल्या इकडे दात येत नव्हते, आता यायलेत का? दिसत नव्हते की रे कधीच? नमस्कार मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज सकाळी सकाळी मी, अनुज आणि सागर शेतामध्ये आलो आहे. म्हणलं बघावं तरी जाण्या अगोदर काय काय आहे, म्हणजे कसं आहे शेतामध्ये वगैरे. आणि दूधसुद्धा काढायचं आहे, सकाळी सकाळी आलो आहे, दूध काढून न्यायचं आहे घरी, चहा वगैरे घेऊन आलो आहे. तर इथं सागर जनावरं वगैरे बाहेर बांधायला लागलं आहे. आणि एवढं ग्रीनरी आहे ना शेतामध्ये, कापूससुद्धा इतका सुंदर आला आहे. कापूस पण तुम्हाला दाखवते. आज मी दूध काढणार आहे, ट्राय करणार आहे, जमते का बघू. तसं तर खूप वेळा काढलेलं नाही आहे, पण थोडं थोडं ट्राय केलं आहे. इथं बाहेर कुत्रा आहे, ते कुणालाच येऊ देत नाही आहे आतमध्ये. आम्हाला सुद्धा भुंकायला लागले. पप्पा लेकरं सगळे घरीच आहेत, त्याला आम्ही नवीन दिसतोय कुत्र्याला, त्यामुळे भुंकायला लागलाय. तर चला, थोडंसं वेळच झाला आहे रोजच्यापेक्षा आज दूध काढायला, कारण की आम्ही चहा वगैरे घेत बसलो. तर आता अगोदर अगोदर दूध बाहेर घ्यायचंय. ही म्हैस काय मला दूध काढू देईल वाटत नाही, कारण की बघा कशी बघायला माझ्याकडे. बघितलं? हां, अशी बघायला माझ्याकडे, त्याच्यामुळं सागरच काढायला दूध. इथं नुसती रागातच बघायला लागले हाय ना. वासराला बांधले तिथं. बघ कशी बघायला माझ्याकडे, तुला ओळखच नाही माझी, नाही का ओळख? ते बघा वासर ते आहे ना, ते चारा खात आहे ना, ते तसं करत असतात माहिती आहे का. नंतर रवंथ करणे म्हणते त्याला, रवंथ करणे. अनुज म्हणायलाय वासरू दात खायले है ना. पण तरी आता आपल्या अशा बाहेर किंवा मध्ये बांधूनच असतात ना, अगोदरच्या सारखं सोडताव का? म्हणजे जसं बांधायला. तर बघा एवढं दूध दिलंय म्हशीनं, आता हे घरी घेऊन जायचंय. ए जा अनुज, घ्या अनुज, दूध काढून झाले आता म्हशीला पेंड. ए आपण अगोदर भिजवून ठेवत होतो माहिती का तुला? माहिती आहे ह्याच्यात काय असते? दाखव थोडी थोडी. हा कशी करायला तिकडून तिचं लक्ष माझ्याकडेच आहे. हा बघ ती कशी, बघ कशी बघायला माझ्याकडे. बस का?
येऊ.
चलो चलो चलो. मार की म्हैस. ए, दुसऱ्यांना मारते का? म्हणूनच मला तशी करायला.
तुला बी नाही. चल शेण काढ, चल.
चलो शेण, चलो शेण काढो.
शाबास शाबास.
बाबा.
माऊ, तुमचा हात चुकायला.
काय चुकायला?
तू शेण काढलं नाही आधी?
काढलंय.
मग असं का करायलीस?
काय करायला?
चल मग नेट वड तिकडे जाऊ, पलीकडे जाऊन.
लय दिवस झाले प्रॅक्टिस संपलाय.
व्हिडिओ सुरू आहे तुझा.
असले ना.
हां, तू म्हणशील नंतर.
तुला माहित आहे का, लय दिवस झालं ना काढलं नाही. पण त्यावेळेस डायरेक्ट उचला लागत होतो बाबा. हे असलं नाही ना सिस्टीम.
एका ठिकाणी जमा कर, जास्ती होत नाही तसं. ती काय ही नाही, नीट कर गोळा. मग काय उपयोग राहिला तुझा ती गोळा करून?
असं करून?
इकडून ये ना, ह्या साईडनं, उजव्या साईडनं त्याची.
मी काय रोज काढते का रे शेण?
जा पुढं तिकडं समोर, ते तिकडं राहिलं अजून.
नाही.
कसं नाही राहिलं?
तू काय, तू काढतोस का?
कर सुरू.
चला, ए, इथूनच येऊ.
इकडून जा असं. जाणं वरून तिकडे त्या हौदाच्या पलीकडे टाक तिकडे.
बैलच शांत दिसायलाय. म्हैस नाही. हौदाच्या पलीकडून म्हणलेत ना इकडं. नाही. बापरे, चलो. अनुज, म्हशीपासून लांब होऊन चल.
त्याचा व्हिडिओ काढायला.
तेच म्हणलं, म्हशीपासून लांब होऊन चल. तो दिसत.
मला शेण काढायला बोलवलंय शेतात. हा? खरं सांगू का, ते हातातच सोपं होतं बाबा. ए, लवकर कर ना.
काय करू?
मला वजन व्हायलंय.
खाली ठेवायचं नाही का?
मला वाटलं लवकर करशील. झालं की आता शेण.
काय? ते झालं होईल लगेच.
चलो, म्हशीपासून लांब चल, चल चल, समोर चल, समोर चल अनुष. म्हैस बघ, म्हैस बघ.
इथं बैल पण.
चल, बंद कर, बंद कर, उचल. बघ, बघितलंस? बघ कशी.
अरे वा, वासरात आली बघायचं.
ए, हे आहे, हे आहे वाटतंय. चलो. वा वा. ए, इथं काय पेरायचंय? इथं काय पेरलं होतं? वा वा, कापूस बघा. आता कापूस पहिल्यांदा फुटायलाय ना? आय, आंब्याच्या झाडाला आंबे लागले होते का या? मला पण येऊ द्या. फास्ट पळायला लागला आपले. ए सागर, गवत पण झालंय कापसामध्ये. आता मध्ये खुरपता येत नाही. आता ते मध्ये काढायला सुद्धा जाणार. बाहेरून बाहेरून जरा फुटलाय, आतमधून नाही. बोंडच आहेत पूर्ण कापसाचे. आणि ही तूर. मला वाटतं इथं ते हे पेरायचंय काय, राजमा? राजमा पेरायचंय वाटतं. गेल्या वर्षी पेरला होता, आता या वर्षी पेरायचंय आपल्याला. हा, हो. हे आपल्यापेक्षा उंच झालाय सागर. होय सागर, मी तेच म्हणायले ना. हा हा, नुसतं दिसतच नाही मध्ये.
तू दिसत नाही का अनुष्का?
बरोबर आहे. मीच दिसणार नाही. हे ट्रॅक्टर न करून घेतलंय की काय नांगरून? बाप्पा. हम्म.
बैल पण विसरून जातील पुढे चालून. हा काय मग आपलंही होते की पेरणं.
3-4 एकर सरळ.
ए अगोदर हे झाड किती छोटं होतं, आता किती मोठं झालंय हे. बघ किती मोठं झालंय झाड. सागर इथं पेरलंय काय काल का? इथं पेरलं राजमा
कधी काय
पूर्ण? हा
काय करू?
राजमा पेरला म्हणा की. ए ह्याच्यावरच बसायचे ना सागर तसे किडे? ह्या असल्या ह्याच्यावरच बसायचे की तसे किडे ते? मामा लहान असताना खेळत होते. तूच खेळत असते किडे. आज तू तू ते दोऱ्याला बांधायचंस, मग आम्ही ते घेऊन पळायचं. आ मग मामा माग पळायचा आमच्या. इथं लयच झालंय की ते हे बांधवर गवत बी झालंय खूप. तसं नाही, आईचन झालंय आईचन. खालीवरी खालीवरी खालीवरी. ए आंब्याला आंबे आले होते का? इथं हरभरा हरभरा उगवायला किती 8 दिवस लागते का? हा त्याच्या पलीकडून आणि अलीकडून काय? ओके, म्हणजे इथलं पेराय नाही हे ना, ज्वारी नाही पेरायची यावर्षी. हम्म. हो थोडीफार काहीतरी पेरतील ना.
काढ.
हे बघा शेतात आलेत बाजूच्या
मामा इकडून ये, इकडून जास्त आहे.
बाजूच्या शेतात. एकच काय रे आपल्या इकडे आधी येत नव्हते, आता यायलेत का? दिसत नव्हते की रे कधीच. धर धर, मला बघू दे एकदा. हे किती सारे आहेत.
काय बी दोन आहेत.
हे बघ किती फास्ट पळाले.
एक पायाला काय.
किती फास्ट.
भांडणं करायला ते.
तुम्ही थोडस जा पुढं.
ते बघा, ते बघा. ए, इकडे बघ सागर, इकडे.
दोन काय?
आपल्यालाच बघायला. हाय. ते आपलं मारायला काय? बघा, उड्या बघितलं का?
ती खेळायला ती.
ते बघ, उड्या बघ, उड्या बघ, उड्या बघ, उड्या बघ.
मामा काय इकडे बघा काय ते.
बघायला ते, बघायला ते, उड्या कसं मारायचं? ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
मामा पुढे.
हाय. ये चल.
तुम्ही कशाला हाय करताय?
मामा ह्या साईडला एक काय होते बघा.
ते उड्या कशा मारायला बघितलं का?
काय उड्या मारू शकतो.
परत एकदा हाय.
आ?
परत एकदा हाय.
हा.
हाय.
हाय. ते बघ, बघ कसे उभं टाकले बघितलं का? ते बघा आता, बघा ते बघ.
ही काय उचले डेंजर वाटायला एकच वाटतो.
ए शिंग बघा.
मामा काय
ती मारायला ते समोरचं पळायला त्याला.
ते बघ कसे पळाले,
काय शिंग मारते.
हम्म.
कसे पळाले.
गेला पळत ते. चला.
बरं झालं इकडं आलं. ते बघ उड्या हे आहे ना, हे नॉर्मल उड्या आहेत त्यांच्या. नाहीतर ते खूप
ती खेळायला, ती खेळायला ती.
पळते पण खूप फास्ट
ते सगळे हे तिन्ही पण काळवीट आहेत.
स्पीड खूप असते.
नाही मामा काय होत नाही ते.
अरे काळवीट आहेत तिन्ही पण.
सुट्टी बरं बरं का हरिण. आता हा आहे रस्ता विहिरीकडे जाण्याचा. अनुज खालूनच चल बाबा, खूपच गवत आहे. खालून चल अनुज, अनुज इथून चल, अनुज इथून चल. नाही उगं म्हणलं त्याला. चलो विहिरीकड. इथं भेंडीचे पण झाडं आहेत बरं का, हे बघा. हे ना गावरान भेंडीचे झाडं आहेत. हे भेंडी पण लागली, पण ह्याला काटे काटे खूप राहतात. चला विहीर विहीर.
अरे बाप्पा, किती आहे गवतच गवत.
मोबाईल टाकशील मध्ये.
पाणी पाणी किती आलंय बघा. पाणी कुठपर्यंत आलं होतं?
वरचे तीन कडे सोडले.
म्हणजे जमिनीच्या लेवलनं पाणी आलं होतं बरं का. हे पूर्ण जमिनीच्या लेवलनं पूर्ण विहीर भरली होती. आता जरा खाली गेलं आहे की नाही? सध्या तर पाणी द्यायची गरज नाही, पाणी भरपूर आहे. सागर, मासे वगैरे काही टाकलेले आहेस का नाही? आता नाही का? विहीर पूर्ण भरले. गवत बघा किती आले, खूप सारं भरपूर आहे गवत. इथे कुठेतरी पक्षाने अंडे दिलेले होते है ना? कुठे आहेत?
काय?
लांब इथं दिसते.
होय.
मोराला कसं ते आलं.
मला पण बघू दे.
चांदी.
बघू दे. एवढे मोठे मोठे चार पाच आहेत, पाच.
तसं.
अरे रे, जनावरांना आणताव का नाही?
इकडं आल्यास.
म्हणजे कधीच इतकं मी बघाय नाही. आपल्या इथं थोडं थोडंच असायचं. यावेळेला सारखा पाऊस पाऊस.
एवढा इथून टाकलं वर आहे.
हो, गाजर गवत दिसायले.
गाजर.
हं. हे वालाच्या शेंगा आहेत का?
ते
तेच आहे वाटते, आवरा.
आवरा नाही.
हं.
ते लांब असं चवळी.
चवळी चवळी.
इथे हे.
भेंडी.
भेंडी नेली का काल?
काल आपण भाजी जी खाल्ली ती भेंडीचीच होती ना?
इथलीच होती का?
हो.
भेंडी.
होय, आमटी खाल्ली ना काल आपण भेंडीची, ती इथलीच होती.
आणता येईल मग भेंडी तर.
आ?
आणखी आणता येईल मग नंतर.
हा, नंतर नंतर.
चला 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 चला.
चलो.
चलो, उशीर.
हे जनावरांचा घास किती छान आलंय, हिरवं हिरवं सगळं.
वरून ये वरून.
हो.
चल पुढे. इथं साप होता एका दिवशी.
कुठं? इथं?
इथं इथं ह्या विटापाशी.
हो, एवढ्या जवळ?
ह्या दोन विटा आहेत का इथं?
मग पप्पांनी बघितलं का तू?
मी इथं बसलो, इथं होतो मी. तिथून फोटो काढला गेला.
तू फोटो काढलास तू त्याला, मग <laughs> काही केलं नाहीस.